एका संन्याशाला आलेला अनुभव आज मी सांगत आहे. एक संन्यासी किमया करण्याच्या नादात फार दिवस फिरत होता. संन्याशाने यतिधर्माचा किंवा यतिधर्माप्रमाणे छंदात 3 तप आयुष्य घालवले. या संन्याशाचे पूर्वाश्रमातील व्यवहार निरनिराळ्या तऱ्हेचे असल्याबद्दल त्याचे जवळील शिष्यमंडळी सांगत होती. या संन्याशाजवळ 25 माणसे व 2 घोडे होते. शिवाय एक साध्या बैलाची गाडीही काही दिवस होती. तो संन्याशी मोठमोठ्या शहरात व बागेत हवेशीर जागेत राहत असे. तो संन्यासी सुरूपासून मिजाशी होता. मिष्टान्न भोजनावाचून त्याचा एकही दिवस गेला नव्हता असे त्याच्या भोजनाच्या थाटावरून सहज वाटते. किमया संबंधात त्याचे बोलणे इतके चित्तवेधक होते की कित्येक श्रीमंत विद्वान ब्राह्मण, साधू, मराठे, मुसलमान लोक ते गर्क होऊन ऐकत असत. त्याच्या किमया विषयात कोणी विरुद्ध बोलू लागल्यास तो अमर्याद शिव्या देत असे. त्याच्या या विलक्षण स्वभावामुळे एका हिंदुस्थानी जवानाने त्यास यथेच्छ मार देऊन लंगडे केले होते. वामनबुवा वांबोरीकर एकदा मित्राच्या मुलाच्या मुंजीकरता त्र्यंबकेश्वरला गेले होते. मुंज झाल्यावर सर्वजण नाशिकला गेले. तेथून पंचवटीत गेले. कपालेश्वर देवळात एक संन्यासी होते. ते वेदांत शास्त्रात उत्तम होते. त्यांना भेट दिली. त्यांनी सांगितले की किमया करणारा एक संन्यासी जवळच आलेला आहे. तो कोणापाशी द्रव्य मागत नाही, पण भोजनाचा खर्च स्वतः भागवतो. मग सर्व मंडळी किमया करणाऱ्या संन्याशाजवळ गेले. तो किमया करणारा संन्यासी म्हणत होते, आम्ही नित्य हा प्रातःकाळी भट्टीत केवळ वनस्पतीनेच 3-4 तोळे सोने उत्तम तयार करतो व हे पहा, असे म्हणून त्याने सोने दाखवले. तसेच संन्यासी म्हणाला की चिलमीत देखील तोळा अर्धा तोळा सोने सहज करतो. मीच काय तर गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ तसेच गुरु दत्तात्रय, ब्रह्मदेव, विष्णुदेव, शंकर यांनीही किमया केलेले आहेत. त्यामुळे ते सिद्ध पुरुष असतात. ज्यांच्याकडे सोने द्रव्य नाही पण नाना प्रकारचे वेश धारण करून पोटासाठी दारोदार भीक मागतात. ते तोंड विचकून भीक मागणे, दीनता दाखवणे ही काय साधूपणाची लक्षणे आहेत की काय? त्याचे हे भाषण ऐकून सर्व मंडळी त्या संन्याशावर रागवली. इतक्यात वामनबुवाने त्यांना प्रश्न विचारले, आपण संन्यास का घेतला? भोजन कोठे करिता? किमया म्हणजे काय? संन्याशाने धातुस्पर्श करावा काय? हे प्रश्न ऐकून संन्यासी अतिक्रोधी झाला. त्यांनी विचारले, तुझा गुरु कोण? तेव्हा वामनबुवा व त्यांच्याबरोबर असलेले गोविंदराव यांनी सांगितले, आमचे गुरु दत्तावतार योगीराज अक्कलकोट निवासी स्वामी महाराज आहेत व आम्ही त्यांचे सेवेकरी आहोत. नंतर तो संन्यासी म्हणाला, अक्कलकोट का स्वामी देखा है. तेव्हा वामनबुवा व गोविंदरावांनी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय असा श्री गुरु समर्थांच्या नावाचा जय जयकार केला.
स्वामी नामाचा जय जयकार होताच तो संन्यासी चिडला व त्या दोघांच्या अंगावर धावून आला व म्हणाला, उगीच तुम्ही मूर्ख लोक स्तुती करता, तुमचा गुरु सोने करतो की काय? हे ऐकून निशंक निर्भय होऊन गोविंदरावांनी व वामनबुवांनी उत्तर दिले, अरे किमयाकार, तू व्यर्थ निंदा करू नकोस. आमच्या स्वामींना तू बघितलेस का? तुला सर्वत्र त्यांना बघशील तर तुला सर्वत्र सुवर्णच दिसेल. एक वेळ अक्कलकोटास प्रत्यक्ष जाऊन पहा. तर संन्यासी बोलला, मला प्रत्यक्ष जाऊन पाहण्याची जरूर नाही, खरे मी कधीही मानणार नाही. जर ते खरेच उत्तम आहेत तर आम्हास येथेच चमत्कार झाला पाहिजे. खात्री झाल्यावरच मी मानेन. उगाच पोकळ ढोंगाच्या गोष्टी मी ऐकत नसतो. हे ऐकून सर्वांना वाईट वाटले. आता याच्या नादी लागणे योग्य नाही म्हणून वामनराव व गोविंदराव तेथून निघून गेले. दुसऱ्या दिवशी संन्यासी बुवा सोन्याची गोळी बनवायला गेला, पण ती सोन्याची न बनता काळ्या कोळशाची बनली. संन्यासी संतापला. संन्याशाला किमया करता येईना म्हणून जमलेले बाया पुरुष निघून गेले. मग तर संन्यासी आणखीनच चिडला व म्हणाला, अक्कलकोटच्या सेवेकरास ठार मारून टाकेन. आणि तो संन्यासी मोठा दगड घेऊन जिथे गोविंदराव व वामनराव होते त्यांच्या इथे आला आणि त्यांच्या मागे लागला. त्यांना पाहून वामनरावही घाबरून गेले व त्यांच्या मुखातून श्री गुरु स्वामी समर्थ जय जय दत्तराज योगी असे निघाले. हे उच्चार संन्याशाच्या कानावर पडताच संन्यासी थरथर कापू लागला. त्याच्या अंगावर आपोआप दगड पडू लागले आणि त्या मारामुळे तो बेशुद्ध झाला. थोड्या वेळाने जेव्हा तो सावध झाला तेव्हा तो म्हणू लागला, अक्कलकोट का स्वामी सच्चा है. आणि तो हळूहळू हळू शांत होत गेला. संन्यासी भोजन करण्यास तयार होईना. जोपर्यंत मी अक्कलकोटच्या स्वामीस पाहणार नाही तोपर्यंत मी भोजन करणार नाही, तोपर्यंत फलाहार स्वल्प होत जाईल असं तो म्हणू लागला. आणि दुसऱ्या दिवशी संन्यासी अक्कलकोटेकडे निघाला. ज्यावेळी संन्यासी एका अक्कलकोटला पोचला तेव्हा त्यावेळेला स्वामी खास बागेत होते. तेथे स्वामी बैलाच्या छपरात भूमीवर बसलेले होते. संन्याशाला बघून महाराज म्हणाले, घाल दगड डोक्यात, का रे माजलास काय? कोळसा झाला तर जीव द्या, इकडे काय पाहतोस, ते झाड पहा. असे म्हणून महाराज खदखदा हसू लागले. झाडाकडे संन्याशी पाहू लागला तर झाडातून पाणी पाझरू लागले. सगळी पृथ्वी सोन्याप्रमाणे पिवळी दिसू लागले. सर्व काही सुवर्णमय पाहिल्यावर विलक्षण चमत्कार वाटला. हे सर्व पाहून संन्याशाच्या शरीरास कंप सुटला. मी काय होतो, आता कोण आहे, जग काय, आत्मा कोण, हे त्याला समजू लागले. स्वामी महाराजांच्या दर्शनाने संन्यासी धन्य झाला. स्वामींचे त्याने गुणगान गायला सुरुवात केली व नंतर म्हणाला, दत्तगुरु स्वामी सेवक को क्या हुकुम है? तेव्हा दत्त दिगंबर स्वामी म्हणाले, जाओ हमारे माहूरगढ़ में मजे में रहो. अच्छा गुरु, आप परमात्मा जी, तुम्हारी आज्ञा शिर पर मान्य है. इतके बोलून अंगावरील भगवे वस्त्र व मृगाजीन फेकून दिले. दुसऱ्या दिवशी संन्याशी माहूरगड गुरुस्थानात आला. तेथे आल्यावर संन्याशाच्या मृगजिनावर अक्कलकोटचे स्वामी महाराज त्याला दिसले.
त्यांनी त्यांना वंदन केले. अपूर्व सर्वव्यापकपणाचा चमत्कार व साक्षात्कार पूर्ण खात्रीपूर्वक व निशंक झाला. खरी किमया त्याने आज पाहिली. तेव्हा संन्यासी म्हणाला, हे दत्तगुरु, आप अद्वितीय परमपुरुष हो. आणि काही क्षणातच स्वामी दिसेनासे झाले. जय दत्तस्वामी महाराज की जय.